गजानन देशमुख तरोडेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. तरोडा बुद्रुक भागातील जनसामान्याचा बुलंद आवाज, शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा प्रभाग क्रमांक 2चे भावी नगरसेवक गजानन देशमुख तरोडेकर यांचा वाढदिवस आज तरोडा बुद्रुक येथील गजानन देशमुख यांच्या समर्थकांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवमंदिर चैतन्यनगर येथे फळवाटप केले. तसेच आज भारत स्वातंत्र्य दिनी तरोडा बुद्रुक भागात निघालेल्या शालेय प्रभात फेरीतील विद्यार्थ्यांना सुद्धा फळवाटप करत त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी गजानन देशमुख तरोडेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बबन बारसे, तालुका प्रमुख सुनील कदम यांच्यासह त्यांचे समर्थक उपस्थित होते.
गजानन संभाजीराव देशमुख हे आमचे जुने मित्र आहेत आणि आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांचा वाढदिवस आहे. 2004 पासून या गावामध्ये शिवजयंती असेल, मोठ्या उत्साहानं नांदेडमध्ये सगळ्यात मोठी शिवजयंती करण्याचं काम या तरोडावासियांनी केलंय, आमच्या सगळ्या साथीदारांनी केलंय. आणि याच भागामध्ये 2010 पोटनिवडणूक आणि 2012 मध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचं काम याच आमच्या सगळ्या मावळ्यांनी केलेलं आहे. म्हणून गजानन देशमुख तरोडेकर हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. गावामध्ये कोणताही कार्यक्रम असो, सामाजिक कार्यक्रम असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असेल, फळवाटप असेल, असे अनेक सामाजिक कार्यक्रम, दवाखान्यात असेल, कोणाची अडीअडचण असेल, रात्री बेरात्री धावून जाणारे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे आजपर्यंत एकनिष्ठ शिवसेनेमध्ये काम करणारे हे असे कार्यकर्ते आहेत. तरी त्यांचा आज वाढदिवसानिमित्त मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
राजकारण म्हणून नाही, समाजकारण म्हणून आतापर्यंत मी 80 ते 90% हे समाजकारण करीत आलेलो आहो. किंवा राजकारणाची मला कोणती आवड नसताना मी काय हे राजकारण करावं म्हणून असा काय उद्देश नाही माझा. किंवा समाजकार्यामध्ये मी समाजकार्य भरपूर केले आहे. आम्ही शिबिरं घेतलेली आहेत, शालेय शिक्षण साहित्य वाटप केलेले आहेत. पुढे सुख राहो दुःख राहो, दवाखाना वरच्या एरियामध्ये राहो, कुठं कुठं काही काम पडलं, ऍक्सिडेंट झाले, कुठं काय झालं, दवाखाना हे करणे, त्या अशा काही गोष्टी आम्ही भरपूर केलेल्या आहेत. आणि मी जे गोष्टी केलेल्या आहेत, हे माणसं आणखी आहेत बी, ते अनुभविक आहेत. त्याचे दवाखान्यामध्ये नेलेले काही गोष्टी केलेल्या सगळ्या जनतेला माहिती आहेत आम्ही काय कार्य करतो काय नाही. आणि मी एकटाच नाही, की माझ्यासोबत जे माझे कार्यकर्ते राहतात ते खांद्याला खांदा लावून त्यांच्या सहकार्याने मला भरपूर काही साथ भेटते आणि मला सगळ्या काही गोष्टी आनंद वाटतो या गोष्टीमध्ये. बरेच काही ठिकाणी आम्ही ज्यावेळेस पहिलं पहिलं प्रथम या रस्त्याने चालत होतो, त्यावेळेस काही आमच्या लेकीबाळी रात रस्त्याने येत गेल त्यावेळेस काही मुलं छेडछाड वगैरे काही करत गेलते, त्यावेळेस बी आम्ही त्यांना दाब वगैरे देऊन असं आम्ही समाजकार्य करून ते गुंडवृत्तीचे लोकांना आम्ही बाजूला करून आम्ही समाजकार्य भरपूर केलेलं आहे.
गजानन देशमुखनं आमच्या तरोडा भागामध्ये भरपूर विकास केलेला आहे. दोनदा नगरसेवक या वार्डामध्ये शिवसेनेचा निवडून आणलेला आहे त्यानं. त्याचं मोलाचं योगदान आहे या वार्डामध्ये आणि आता भविष्यात बी आम्ही त्याला करायचं ठरविलेलं आहे 100%.